शुभ सकाळ सगळ्यांना. नवीन दिवसाची नवी सुरुवात आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Twins Power. आज वार आहे सोमवार, तर सकाळी सकाळी मस्त टिफिनसाठी मी मिस्टरांसाठी खिचडी बनवलेली आणि पाहू शकताय ही खिचडी ना खूप छान लागते, कारण हे आमच्या शेतातले शेंगदाणे आहेत ना, एकदम खमंग लागते छान मंद गॅसवर भाजल्यावर. एरवी दुकानात आणून पण आपण खिचडी म्हणजे आम्ही बनवतोच आधी, पण त्याच्यात आणि याच्यात खूप फरक आहे टेस्टमध्ये. त्यामुळे शेतातलं ते शेतातलंच, दुकानातलेही शेतातलेच असतात, पण हे एकदमच भारी. आता आम्हाला टेस्ट कळतीये, त्याच्यावरून लक्षात येत आहे. चला, खिचडी मस्त झाली आहे, फुलली आहे. तोपर्यंत चहा पण झाला आहे माझा इकडे. थोडासा नाश्तासुद्धा करते, मग आपली बाकीची कामं आहेतच, वाट पाहून आपली ती करूयात. चहासुद्धा उकळलाय, आता चहा घेते. चहा घेतल्यानंतर जरा तरतरी येते. चला, चहा ओतलेला आहे कपात, या घ्यायला चहा सगळ्यांनी. पहा, आजची स्पेशल आहे मस्त stuff mirchi, भरली मिरची करतोय आपण. ही भैरवी मिरची आहे आणि खूप सुंदर लागते खायला. उन्हाळ्यामध्ये आपण याच्यामध्ये लिंबू पिळतो ना, एकदम मस्त टेम्पटिंग, तोंडी लावायला एक मस्त ऑप्शन आहे. आणि तिकडे लसूण मी फोडणीसाठी आणि इथं मिरच्या भरून ठेवलेल्या आहेत. शेंगदाण्याचा कूट, बेसन पीठ, तिखट, मीठ, जिरे पावडर, हिंग, लाल तिखट, हळद, धना पावडर सगळं मिक्स करून घेऊन याच्यात भरलेलं आहे. स्टफ केल्यात मिरच्या आणि इकडे लसूण कापून घेतलेला आहे एकदम बारीक चॉप करून. फोडणी देऊया आता. भरपूर लिंबू पिळले, जवळपास पहा मोठा अर्धा लिंबू पिळलेला आहे यामध्ये. पहा, फोडणी दिलेली आहे तेलामध्ये जिरी, मोहरी आणि ही मिरची मस्त वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. याचा खर सुद्धा खूप छान लागतो बरं का. आता झाकण देऊया. मिरचीमधल्या बियाही काढून घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर चिरताना मध्ये एकच मोठी चीर पाडली आहे, पाहू शकता, मिश्रण भरण्यासाठी. चला झाकण देऊ. पहा, मिरची छान परतली आहे, आणखी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पहा, मिरची शिजत आली की अशी फुटते, पहा किती सुरेख दिसतीये. आणि पहा, या मिरच्या झालेल्या आहेत.
एकच चीर मारली ना की यातलं स्टफिंग हलत नाही, मस्त एकदम. आणि याचा खर जो असतो ना तो खूप छान लागतो खायला, टेस्टी. पहा, अशा मस्त खरपूस झाले पाहिजे. तुम्ही कशा करता मिरच्या हे सुद्धा कमेंट थ्रू सांगा आणि आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जेवण वगैरे झाल्यावर मी आली आहे रविवार पेठेत राज एम्ब्रॉयडरी येथे. पहिलं जिथे शॉप होतं त्याच्या एक्झॅक्ट समोर झालेलं हे शॉप आहे आणि सगळ्यांना माहितीच आहे रविवार पेठेमध्ये सगळं होलसेल मिळतं. तर इथे पण असंच आरीवर्कसाठी लागणारं सगळं साहित्य, त्याच्यानंतर नथ मेकिंग, मंगळसूत्र, छान छान सगळे दुल्हनसाठी लागणारे सगळे पॅचेस छान छान लिहिलेले. मागच्या वेळी मी तुम्हाला दाखवलंच. हे पहा, ब्लाऊजसाठी लागणारे गोंडे, लटकन, फॅन्सी आणखी काही काही जे लागते सगळी व्हरायटी एकाच शॉपमध्ये आपल्याला मिळते. मंगळसूत्र, वेगवेगळे नेकलेसेस, हार बनवण्यासाठी लागणारे ग्लास मणी, क्रिस्टल मणी आणि आणखी वेगवेगळे चेन, परत तुम्हाला लागणारे मंगळसूत्रासाठी वेगवेगळे रजवाडी पेंडंट, वाटी मंगळसूत्र, सगळं एकाच शॉपमध्ये मिळतं. होलसेल आणि रिटेल दोन्हीमध्ये मिळतं इथे. आणि फॉल, पिको सगळंच मॅचिंग आणि सणसमारंभासाठी लागणारं डेकोरेशनचं सगळं सामान हे अगदी व्यवस्थित होलसेल रेटमध्ये आणि तुम्ही पाहिजे तितक्या क्वांटिटीमध्ये या शॉपमधून घेऊ शकता. मागेसुद्धा आपण हा एक व्हिडिओ केला होता आणि बऱ्याच लोकांना आवडलेला आहे. तरी देखील जे कोणी इथे नवीन असतील, नव्याने बिझनेस स्टार्टअप करत असतील तर तुम्हाला राज एम्ब्रॉयडरी हे खरेदी करण्यासाठी एकदम परफेक्ट असं शॉप आहे. तुम्हाला इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही. सगळं छान व्यवस्थित दाखवलं जातं आणि योग्य किमतीत दिलंसुद्धा जातं. तर तुम्ही तुमचा नवीन बिझनेस ची सुरुवात या शॉपमध्ये खरेदी करून करू शकता. आता पाहू शकता मी काय काय घेतलं आहे. छान असे वाटी मंगळसूत्र, मला जे मी मंगळसूत्र बनवण्यासाठी बनवते ते इथूनच घेते सगळं लागणारं raw material. तर चला, अशी आपली खरेदी आहे. आणि मी घरी आल्यानंतर पहा माझी स्वयंपाकाची तयारी. तर आज रात्री, आज उपवास आहे, तर रात्रीला जेवणासाठी काय काय करायचं, तर आजचा माझा बेत पहा. म्हटलं चला आज कढी आणि भजी असा बेत बनवूया. कढी म्हटलं की भजी ही आलीच. आणि मी मंगळसूत्र बनवते, तर त्यासाठी मी म्हटलं चला raw material कुठं मिळतं त्याचा व्हिडिओ केला तुमच्याबरोबर शेअर.
कढी पहा, गरमागरम कढी. कोणी कोणी या कढीमध्ये गोळे करून सुद्धा सोडतं, म्हणजे बेसन पिठाचे कढी भजी. तर मी आत्ता बनवणार आहे याच्यासोबत खाण्यासाठी घोसाळ्याची भजी. हा इथं घोसाळे स्वच्छ धुवून ठेवलेत, गरमागरम बनवायची भजी जेवणाच्या वेळेसच. आणि इथे पहा, सगळं इथं तयारी करून ठेवली आहे. बेसन पिठामध्ये थोडंसं किंचित तांदळाचं पीठ, थोडंसं एखादा चमचा घालायचं, ओवा, लाल तिखट, मीठ, थोडीशी हळद, कोथिंबीर आणि स्पेशली ओवा घालायचा आहे. आणि आपलं कॉमन भात आणि चपात्या तर आहेच, कढी म्हटलं की कशी चपातीच हवी. तर असा आपला आजचा कढी आणि भजीचा बेत. तर असा आजचा आपला आहे कढी आणि भजीचा बेत. आणि कढी एकदम मस्त झाली आहे बरं का, पाहू शकता. थंड झाली की थोडीशी आणखी दाट होईलच. असे घोसाळे कट करून त्याला मीठ लावलं आहे थोडंसं आणि ह्याच्यामध्ये डिप करून मस्त आपली भजी फ्राय होत आहेत. क्रंची कुरकुरीत करून घ्यायची. गॅस सुरुवातीला मोठाच ठेवायचा. आपली जी रेग्युलर तळण्याची कढई असते तीच घ्यायची, म्हणजे चिटकत नाहीत, छान होतात, पटकन सुटतात तेलामध्ये. हा भजी इथे तळून झालेली आहेत मस्त. आता बाकीची अशाच पद्धतीने तळून घेते मी. घोसाळ्याचे होतं ते कमेंट थ्रू सांगा. असेच बनवतात नॉर्मली, ओवा घालायचा सगळ्या भज्यांमध्ये. आणि पहा पौर्णिमेचा चंद्र किती छान दिसतो, एकदम शीतल छाया, मस्त वाटलं. म्हटलं चला फोटो घ्यावा. आणि पहा मी मस्त अशी मंगळसूत्राची डिझाईन बनवलेली आहे. वेळ होता, लवकर जेवणं झाली, तर म्हटलं चला एक डिझाईन बनवावी. आणि आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.